सारी
दैवी आली माझी नादा
दारी
आलो तुझ्या दरबारी.
री
टाका शेर जिवारी.
जी जी. काय बोलता दादा?
3 दिवसापासून आमचं चूल पेटलं नाही. गंगू घरात उपाशी, सारखी लढते गागते, म्हणून शेर जिवारी घेण्यासाठी आपल्या दरबारात आलो.
दादा, हे काय बोलणं झालं तुमचं? अहो मागा, पण हक्काने मागा. मला काय शर्मिंदा करता? हा वाडा माझा आणि तुमचा नाही का? पैसा तुमचा आहे, मुलगी तुमची आहे, मी भाऊ तुमचा आहे. मग याच्यात असं काय मागता? मी तुम्हाला पाहिजे ते अन्न धान्य, पैसे टक्के सगळे काही पुरवतो, पण
पण म्हणजे?
घरी माझी मंद्रावती सुंदर, पतीला भोजन अगोदर, जागून घेतो तिचा समाचार. तर दादा, एक दोन मिनिटं मला तुमची परवानगी द्या. मी जातो घरात, जरा बायकोचा विचार घेतो.
हॅलो.
आणि तुम्हाला पाहिजे ते धान्य, पैसे, सोनं, चांदी सर्व काही मी देतो.
युवराज,
बोला.
घरात जाणार, मंजुळावतीचा विचार घेणार, नंतर मला शेर जिवारी देणार. यदा कदाचित मंजुळावतीने हो सांगितलं तरी
देणार.
हॅलो.
आणि नाही सांगितल्यावर वा रे वा, यालाच म्हटलं गेलंय पाठ.
तरी देणार.
जगात सर्व काही मिळेल, पाठ आणि पोट मिळणार नाही. माझा पाठी राखाय एका एलाचं वायका येत ना, जरूर माझी दया येणार, शेर जिवारी घेऊन येणार.
तुम्ही थांबा, रंग तेवढी थांबा, मी लगेच गेलो आणि लगेच आलो.
काही हरकत नाही, थांबतो थोडा वेळ.
तुमच्या आई साहेबांना हजर करा माझ्यासमोर. तुमच्या आई साहेबांना हजर करा.
हा, मन मायला बोलायला का?
का रे?
मन माय तर मरी बोलायला, तुम्ही मायला बोलायला.
अरे तू मायणी मन मायणी त्यासनी महाराज.
हा.
गॅस असतो तो.
आई साहेब.
कोण आहे रे?
आम्ही मी यमा मालिक.
बापरे बापरे, सुनील फुगेल येणार मालिक. मालिक. आई साहेबांचा विजय असो. दरमुंद्रू.
हो दरमुंद्रू. आता काय किती दादा दरमुंद्रू?
नाही या. बरोबर आहे का नाही? बरं चालू आहे ना? बला बला.
ए, काय झालं?
आई साहेब, तुम्हाला नानांनी बोलवलं.
कसा बोलतो? नीट बोल, नीट बोल.
नानाने तुम्हाला बोलवलं.
ए, साईडला तू, तुला बोलता येत नाही. काय रे शिपाई?
हा.
का आले तुम्ही?
सरकार म्हणे तुमच्या आई साहेबांना मधी घालून आणा म्हणे.
कुठं?
हा, पुढे मागे तुम्ही मधी.
असं आहे का? चाल.
हा, पण ते तुम्हाला काय सांगायचं? हा, काकू.
काय?
तुमचे देठ आले, देठ.
अरे, माझे जेठ आले असेल.
हा, हा, हा.
माझ्या तोंडाकडे काय पाहतो मग? अरे, जा, त्यांना इथं घेऊन ये. त्यांच्यासाठी नवी नवी कपडे आणते, जेवणासाठी गरम गरम स्वयंपाक बनवते, त्यांना आंघोळीला बी पाणी ठेवते मी.
तुम्ही करा, त्याच्याबद्दल वाद नाही.
मग?
पण ते का आले, कशासाठी आले, आम्हाला इचरा.
विचारा?
हा, इचारा.
का आले?
ते आले तुमच्या वाड्यात शेर ज्वारी मागण्याकरता.
शेर ज्वारीची बात सांगतो मला. अरे जा, ट्रकाच्या ट्रका, पोत्याचे पोते रवानी कर त्यांच्या घरी. किती बी केलं ना, माझा जेठ आहे. अरे सगळं भेटणार, पण पाठ भेटणार नाही.
याला सांग मी पहिले.
मग?
म्हणतो बोकड्या भेटी जाई, पण पाठ भेटावनी.
ए!
हा?
कशाची पाठ?
कोणती पाठ सांगे ना तू?
भावाची पाठ रे.
हा, म्हणतं का बोकड्यान पाठ?
नाही.
तुम्ही त्यांना बट गोडाऊन का उघडी देतात नाही तडे. पण मला एक विषय सांगा, ज्या टायमाला तुमची शिष्य वाटणी झाली, सुतळीचा तोडा कोणी कमी घेतला?
हा. नाही, नाही, नाही.
कोणाला जास्त दिला?
नाही.
मग त्यांच्या पदरी नादारी का आली?
अरे नादारी का आली असं? अरे त्यांना दान धर्म केला.
कोण म्हणतं दान धर्म पुण्य केल्याने माणूस भिकारी होतो? नानी, उन्होंने क्या किया हमको मालूम है.
क्या किया?
त्यांनी दारू प्याले, सट्टा केले, रांडरंडी केली, वाटेल ते व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांच्या पदरी नादारी आली.
हा?
अशात तुम्ही जर त्यांना शेर ज्वारी दिली, तुमच्या घरातली नालती लक्ष्मी त्यांच्या घरात जाणार, त्यांच्या घरातली अवदसा तुमच्या घरात येणार. नानी, तुमको ऐसा टीमा जाएगा, मेरे नाना जाएगा बकरने को, तुम जाएंगे पैकटे चुनने को, वो भुगल्या जमा करेगा, मैं भुगल्या सिलगाऊंगा. हमारा कुछ नहीं. हमारे अगर नौकरी छूट गई ना, मैं किसके भी फुटेल फाटेल डबड़े सुधारूंगा. हाँ, तुम ना तुम देखा.
अरे मग मी काय करायचं मला सांग ना.
आयडिया सांगतो तुम्हाला.
हा.
आता आमचा काका, तुमचा नवरा.
एकच झालं.
हा, एकच झालं. ते आता तुमच्याकडे येतील.
हा.
नाही तर तुम्हाला मी आता तिथे घेऊन जाणार आहे.
बरोबर.
तुम्ही नुसतं तनफन करा ना.
तनफनच करीन ना.
तनफन, तनफन करा ना.
हा.
या कोपरान मडका त्या कोपरान फेकी देवा ना, त्या कोपरान डबडा या कोपरान फेकी देवा ना.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हा, भरेल भरेल तांब्या लेवा ना.
हा.
भरेल तांब्या.
तुझ्या आहे ना बाबांना प्यायला द्यायचा ना.
झक माराले, आपले एवढं करेल वायबार जाईना.
आता पोरे चालला रे.
जाऊ दे त्याले, शिलगू दे जरा. दादा, जाय रे बेटा.
पाणीचा जार घेऊन जाय थोडस, त्यांना ताण लागणार तिथं.
असं काम करी करी का ताण लागे.
घेऊन गेला ना भाऊ, पुढच्या पुढे घेऊन गेला.
तांब्या तांब्या लेवा ना.
हा.
आणि भरेल मातनी फेकी मारा ना.
बरोबर.
मातनी फुटनी, जिबाक तिबाक पाणीच पाणी, समधीला होई की तुम्ही ताना तानी बांधणार ना, काय लागत?
हा.
लगेच चित्रा जरा तरी.
चाल.
हा, पहिले राम ना, ते का चित्रा होई जायले. हा, नाना.
त्या नानांची धरून उचलून मारीन रे.
बस, बस. नाना, आपली माय उनी.
हो, आपली माय उनी. तुझे आले.
हा, आमनी माय.
राणी माझी मद्रावती गा राणी.
मी नी तुमची राणी, तिकडं करा तुमची भुतली कानी.
नाना, तेल गिर गया हो. ओ, मेरे को पाय वाढवता ना होता ना.
Shut up.
छटाक वरी काय बाई, हात पाव तरी पाहिजे.
अगं, मी तुला आनंदाची गोष्ट सांगायला आलो. आणि
छटाक मा दोन तीनच बजा माझे.
चाप.
अरे.
मी काय म्हणतो?
काय?
माझे वडील भाऊ म्हणजे तुझे जेठ जिवारी घेण्यासाठी आले, तर मी तुला दोन शब्द विचारण्यासाठी आलो, पण तू काय फेकाफेक करते?
तुमचे भाऊ आले, त्यांना का कड्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन, कुदत फिरू, नाचत फिरू, मी काय करायचं त्यांना, ते आले तर?
हे झालं ना, पतडंग, झालं ना, पतडंग.
त्या बसले, मी ना जेवण केलं नाही बाबा.
जेवण नाही केलं? चक्कर येत आहे?
चक्कर येत आहे पहिल्यापासून तिथं.
बरोबर.
अरे बाबा, फक्त भेंडीची भाजी आणली होती, ती थोडीशीच खाल्ली आता.
हो.
भेंडी बाई भाजी नाही.
ए!
मी माझ्या भावाला जिवारी देणार.
मी नाही देणार.
मी देणार.
मी नाही देणार.
मी देणार.
मी नाही देणार. तुम्ही जर शेरजिवारी दिली, मी माझ्या माहेरी निघून जाणार.
काय वहिनी, बोल. उठा. मायने नालायक, तरी नालायक नाही.
काय ना, भाऊ.
अंगावर पडणार होती ना आता.
हा, भाऊ,
बाबा, मी तुला आणला कशी झेलली?
भाऊ, भाऊ, माझ्याकडे लावास का?
नाही, असेल नाही.
हा?
नाही, नाही, हे मारे, अशा 17 भेटतील आपले.
असं. हा, तू 18 करले.
हो.
असं सांग राहिलो. तुम्ही बोला. वडील लोक तुम्ही.
अरे, ती गेल्यावर मी 17 बायका करेन.
हा, तू 18 नवरा करले.
18 बायका नाही.
काय महाराजच्या जीवावर येऊन आल्यात?
अहो, हे हा जरा पंगा निसटून गेलाय आमचा.
असं आहे का?
त्या हाताने मारता येत नाही मला.
असं आहे का?
हा, तो खाऊन पाहिजे हाताने, या हाताने किती फरक पडतो. मी काय म्हणतो, हे हा शब्द कुणाला लागू पडतो? एखादी बाई असली, ठीक आहे, नवरा रोज मारहाण करतो, रोज त्रास देतो, दारू पिऊन येतो, मग ती बाई काय म्हणते?
हा. हो. हा. काय म्हणते?
जा ना. तो काय म्हणतो? मारतो बी आणि उलट तो, "ए, जाय." ती बाई उकून म्हणते, मी मना माहेरले निघी जासू.
हा. जासू.
तो काय म्हणतो? जाय बा, तू जाय.
जाय.
मी 17 बायका करसू.
आणि मग?
मग ती बाई काय अशी म्हणते की मी 18 नवरे करून घेईन? ती बाई काय म्हणते?
काय?
हा, जा, करीला तुम्ही, तुमले 17 भेटतील, पण मनी सारखी संसार करणार भेटाव नाही.
असं म्हणतस का?
अशी ती म्हणते.
हा.
त्या 17 नवरे करून घ्यायची ती म्हणते. अय, अय भेंडी, उधर खाले. नाही.
होय.
शेवट माझी पाठ आहे, माझा भाऊ आहे.
हा.
माझा भाऊ माझं भूषण आहे.
हा, उतर.
चालली मी, खरंच चालली मी.
उतर ना मग खाले.
जाय ना मग, जाय ना.
ओ शिपाई, मी जर चालली गेली ना, इथं अंधारा पडून जाणार डायरेक्ट.
खाली कोण आजार?
जसं त्या खोलीत अंधार आहे तसं इथं अंधार राहणार.
तसं नाही होणार.
का बर?
आम्ही या पाच पाच शेऱ्या कांडे आहेत, हजार हजार ना मरकुल आणसू, जिकडे तिकडे लाईट येसूत. लाईट जर गई आमना आमना पा मागे लगेच जनरेटर.
अरे जनरेटर.
हा, जनरेटर.
पैसा बोले सब कुछ चले.
असं.
जिथं पैसा आहे ना, अच्छा, आईला फक्त पाहिजे नोट, नोट करती गोट.
तिथं सर्व आहे. गोड, बरोबर.
हा, माणूस किती असला तो कामाचा नाही, पाहिजे फक्त पैसा.
पैसा.
आणि तो पैसा आमच्याकडे अफाट पैसा आहे.
हं.
आम्ही पैशाने अमेरिकेला जाऊ आणि 15 एक बाय विकत घेऊन येऊ.
हो, बिलकुल.
इकडे आणि तिकडे फरक आहे.
हा.
बाबांचं डोकं सटकून गेलं.
नाही, बरोबर आहे ना.
शिपाई.
पैसा बोलस.
अरे मी जर गेली, त्यांना सकाळी आंघोळीला पाणी कोण देणार?
काय आला?
अंग धुवायला पाणी कोण देणार गरम?
नानी की बात.
आहे ना माझा शिपाई.
असं बी मी 8 वाजता येतो का नाही? एवढ्या लवकर येणं पडीन.
हा, 7 वाजता घेऊन जा.
12 वाजता येणं पडीन.
हा.